एका वेळची गोष्ट आहे. एका जादुई राज्यात, जे सर्वसामान्य डोळ्यांना दिसत नाही, पण ज्याची दारं फक्त उत्सुक मनांसाठी उघडतात, त्या राज्याचं नाव होतं ज्ञानवेलीचं राज्य. इथं झाडं बोलतात, पुस्तकं उडतात आणि शब्द फुलांसारखे हवेत तरंगतात. पण हे राज्य आज संकटात आहे, कारण अंधाराचा एक राक्षस नालेक जागा होत आहे. तो मुलांच्या मनात आळस, भीती आणि अज्ञान पेरतो. पण एका लहानशा राजकुमाराकडे, ज्याचं नाव आहे आरव, त्याच्याकडे आहे काही खास. एक स्वच्छ मन, जिज्ञासू डोळे आणि शिकण्याची ओढ. ही गोष्ट आहे त्याच्या प्रवासाची. एक चमकणारं रहस्यमय पुस्तक, एक परीचा आवाज आणि एक अशी दुनिया जिथे ज्ञानच हेच खरं शस्त्र असतं. चला तर मग, उघडूया हे अद्भुत पुस्तक आणि एकत्र जाऊया ज्ञानवेलीच्या देशात. एक सुंदर संध्याकाळ होती. सूर्य हळूहळू ढगांमागे लपत होता. सोनसळी किरणं महालाच्या बागेत पसरली होती. फुलं डोलत होती, पक्ष्यांचे मंजूळ आवाज ऐकू येत होते. राजकुमार आरव, 8 वर्षांचा, शांतपणे झाडाखाली बसून एक पुस्तक वाचत होता. त्याचे केस थोडे विस्कटलेले, डोळ्यात एक चमक आणि हातात एक जुनं पुस्तक. त्याला निसर्ग, गोष्टी आणि नवे शब्द शिकायला फार आवडायचं. तेवढ्यात त्याच्यासमोर एक वेगळं पुस्तक झाडामधून खाली पडतं. आरव: अरे, हे पुस्तक मी इथे कधी पाहिलं नव्हतं. तू पुस्तक उचलतो. ते धुळीने झाकलेलं असतं, पण झटकताच त्यावर एक चकाकणारी पिंगट रेषा उमटते. झपकन पुस्तक स्वतःहून उघडतं आणि त्यातून एक झगमग प्रकाश बाहेर येतो. एक नाजूक आवाज, "मी ज्ञानपरी आहे आणि तू निवडलेला आहेस, आरव." आरव चकित होतो. त्याच्या समोर एक नाजूक परी दिसते. लहानशी, चमकणारी, पंखांनी हलकेच फडफडणारी. तिचे कपडे चांदणीसारखे चमकत होते आणि हातात ती एक पांढऱ्या मोत्यांचा डोंबा असलेली कांडी धरून होती. परी: ही काही साधी गोष्ट नाही आरव. हे पुस्तक तुला वेगळं शिकवायला आलं आहे. तुझा मन स्वच्छ आहे, शिकण्याची ओढ आहे, म्हणूनच तुला ज्ञानवेलीच्या देशात नेण्याची वेळ आली आहे. आरव: मला? पण मी तर फक्त एक लहानसा राजकुमार आहे. मी काय करू शकेन? परी: खरं ज्ञान हे वयावर अवलंबून नसतं आरव. तुझी जिज्ञासा हेच तुझं बल आहे. चल, माझ्या हाताला धर. आपण एक जादुई प्रवासाला सुरुवात करूया.
आरव परीचा हात धरतो. तेवढ्यात परीची कांडी चमकते आणि दोघे एका फिरत्या प्रकाशद्वारात प्रवेश करतात. आरवच्या डोळ्यांपुढे चक्राकार रंग उमटतात, झाडं बोलतात, पुस्तकं उडतात आणि एका वेगळ्याच जगात प्रवेश होतो. समोर एक अद्भुत दृश्य असतं, ज्ञानवेलीचं राज्य. फांद्या जशा की पुस्तकांची पानेसारखी. तलावात अक्षरं आणि शब्द तरंगत होते. प्रत्येक दिशेला वेगवेगळी शिकवण देणारी झाडं. आरव थक्क होतो. परी, हे आहे ज्ञानवेलीचं राज्य, पण इथं अज्ञानाचे ढग पुन्हा जमू लागले आहेत. अंधाराचा राक्षस नालेक जागा होत आहे. तो मुलांच्या मनात आळस, भीती आणि अज्ञान पेरतो. पण जर तू तयार असशील तर आपण त्याला थांबवू शकतो. आरव शांतपणे डोळे मिटतो, एक दीर्घ श्वास घेतो, मग डोळे उघडून आणि दृढपणे म्हणतो, आरव, हो, मी तयार आहे. मी शिकेन, मी लढेन आणि मी ज्ञानाची ज्योत पुन्हा पेटवेन. परी हसते, तिच्या डोळ्यात आनंद दिसतो. झाडावर एक झगमग पुस्तक उघडतं आणि एक नवीन साहसाची सुरुवात होते. ज्ञान मिळवायला वय लागत नाही, पण मनाची तयारी लागते.
आरव आणि ज्ञानपरी ज्ञानवेलीच्या देशात पुढे जात असतात. त्यांच्या आजूबाजूला हवेत शब्द उडत असतात. चतुराई, धैर्य, प्रश्न, समजूत. ते एक लांबसर पांढऱ्या फुलांनी भरलेला रस्ता पार करत असतात. परी आरवला सांगते, या रस्त्यावरून चालणं म्हणजे ज्ञानाच्या मार्गावर चालणं. पण लक्षात ठेव, इथं प्रत्येक पाऊल एक चाचणी असते. पुढं ते एक विचित्र जंगलात पोहोचतात. झाडांना चेहऱ्यासारखे आकार असतात. वेली काहीतरी कुजबुजत असतात. तेवढ्यात समोरच्या झाडामागून एक मोठा बागुलबुवा प्रकटतो. पेंढ्याचा बनलेला, डोळे मोठे आणि डोक्यावर चकाकणारा प्रश्नचिन्हाचा मुकुट. बागुलबुवा, थांब, जर तू खरा शिकण्यास पात्र आहेस तर माझं कोड सोडव, नाहीतर इथंच अडकून राहशील. बागुलबुवा समोर येतो आणि सांगतो, मी जितका वाटतो तितका नाही. माझ्या उत्तरातच माझं अस्तित्व लपलेलं आहे. माझ्याशिवाय शिकणं अपूर्ण. सांग पाहू, मी कोण आहे? आरव विचार करतो. त्याचे डोळे मिटतो. परी काही बोलत नाही, फक्त आरवकडे बघत असते. काही क्षणात आरव डोळे उघडतो. हे उत्तर आहे प्रश्न. बागुलबुवा, हा हा हा, बरोबर. पहिलं उत्तर तू दिलंस, पण अजून दोन बाकी आहेत. बागुलबुवा पुढे विचारतो, मी दिसत नाही, पण जाणवतो. मी असतो तर समज येते, नसतो तर चुकीची वाट धरतो. मी कोण? आरव थोडा गोंधळतो. मी विचारशक्ती? बागुलबुवा थोडा नाराज होतो. बरोबर नाही, पण जवळपास आहे. योग्य उत्तर आहे समजूत. चल, शेवटचा प्रश्न आहे. बघू तरी तू पास होतोस का? मी एकट्याला उपयोगी नाही, पण इतरांसोबत मी प्रकाश देतो. मी पुस्तकात नसतो, पण मनात वाढतो. मी कोण आहे? आरव डोळे विस्फारून परीकडे पाहतो. परी हलकेच मान हलवते. आरव निघतो पुढे. दोन्ही हात मनाजवळ ठेवून म्हणतो, हे उत्तर आहे ज्ञान. बागुलबुवा हसतो. बरोबर, तुझ्या मनात जिज्ञासा आहे आणि तू घाबरला नाहीस. तू पात्र आहेस पुढे जाण्याचं. बागुलबुवा वाऱ्याच्या झुळकेसारखा अदृश्य होतो. समोरचं झाड आपसूक दारासारखं उघडतं. झाडामागे एक सुंदर खोलगट जागा दिसते, जिथे झाडांच्या फांद्यांवर वेगवेगळी झगमगणारी पुस्तकं लटकलेली असतात. परी म्हणते, हे आहे शिकवणीचं अरण्य. इथं प्रत्येक पुस्तक तुझ्या एका गुणाचं रूप आहे. आज तू धैर्य आणि बुद्धी दाखवलीस. आरव थोडा लाजतो. मग तो एका पुस्तकाच्या दिशेने चालतो आणि पुढचं साहस सुरू होतं. प्रश्न विचारण्याची भीती नाही ठेवायची, कारण उत्तर शोधण्यातच खरं ज्ञान लपलेलं असतं.
आज आपण शिकलो की ज्ञानासाठी प्रश्न विचारणं किती महत्वाचं आहे. पुढे काय होणार हे जाणून घ्यायला विसरू नका. पुढच्या भागात पुन्हा भेटूया ज्ञानवेलीच्या देशात. तुमचं मन उत्सुक असेल तर ज्ञान तुमच्या दाराशी येईल. पुढील साहसासाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.